Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण उन्हाळा स्पेशल असं कडधान्याची एकही भाजी न बनवता व्हेज थालीची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण व्हेज थालीमध्ये कोणतंही कडधान्य न वापरता व्हेज थाली बनवणार आहोत. त्यामध्ये आज आपण दुधी आणि चणा डाळ बनवणार आहोत, कारली फ्राय, मशरूम तवा, नंतर ही आपली मसूर डाळ आहे, ह्याची आपण आंबट तिखट असं वरण बनवणार आहोत. नंतर आपण गोडामध्ये आज आपण आंब्याचा शिरा बनवणार आहोत. सर्वात आधी ही चणा डाळ आहे ना, मूठभर चणा डाळ घेणार आहे, ती थोडी गरम पाण्यात भिजत ठेवूया. तोपर्यंत दुधी वगैरे आपण व्यवस्थित त्याच्या फोडी करून घेऊया. डाळ देखील स्वच्छ धुवून मी थोडा वेळ भिजवून आणि शिजवून घेते. हे बघा, दुधीचे पण आपण छान अशा फोडी करून घेतल्या आहेत आणि ही चणा डाळ ना मी गरम पाण्यात फक्त भिजवून घेतली आहे. तर चला मग दुधी चण्याची भाजी बनवूया. चण्याची डाळ आणि दुधीची भाजी बनवण्याकरता गॅसवर आपण ही कढई ठेवली आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. थोडंसं हिंग घालूया फोडणीला. कढीपत्त्याची पानं घालते, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, एक मीडियम साईजचा कांदा आणि 3 हिरव्या मिरच्या अशा मी चिरून घेतल्या आहेत, त्या फोडणीला घालूया. 1 चमचा आपण आलं लसूण क्रश ॲड करणार आहोत. कांदा व्यवस्थित तेलात परतून घेते आणि गॅसची फ्लेम लो करून आपण कांदा शिजवून घेणार आहोत. कांदा पण छान आपला मऊ झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद ॲड करूया. अर्धा चमचा एवढी हळद घेतली आहे. हळद देखील कांद्यासोबत छान मिक्स करून घ्यायची आहे. आज आपण ही भाजी आहे ना दुधीची फक्त हळदीवरचीच करणार आहोत, कारण का गरमीचे दिवस असले का खूप मसालेदार नकोसं वाटतं, त्यामुळे अगदी हलकी फुलकी अशी ही भाजी आज आपण बनवणार आहोत. हळद परतून झाली की ही दुधीच्या फोडी करून घेतल्यात ना त्या ॲड करूया. दुधीचं वरचं साल काढलं आणि मग ह्याच्या फोडी केल्या आहेत. आता ही चणा डाळ जी अर्ध्या तासासाठी भिजवून घेतली आहे, स्वच्छ धुवून पण घेतली आहे मी, ही ॲड करते. मूठभरच चणा डाळ होती. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करते. पुन्हा एकदा थोडं मिक्स करून घेते, म्हणजे मीठ व्यवस्थित भाजीला आपल्या लागलं जाईल. हे बघा, भाजी आपली अगदी व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवलं का झाकणावर आपण पाणी ठेवणार आहोत आणि 4 ते 5 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर दुधी शिजवून घ्यायचं आहे. अगदी 4 ते 5 मिनिटं झाले. हे बघा, झाकणावरचं पूर्ण पाणी पण त्याची वाफ झाली नाही, थोडं पाणी बाकीच आहे. आता हे झाकण काढून घेऊया आपण. भाजी एकदा मिक्स करून घेते. तुम्ही बघितलं असेल मी थोडंही पाणी घातलं नव्हतं दुधी आणि चणा डाळ शिजण्यासाठी. दुधी तर झटपट शिजतो, चणा डाळ मी तुम्हाला दाखवते हाताने तोडून. हे बघा, अगदी नखानी 2 तुकडे होतात अशी चणा डाळ पण व्यवस्थित शिजली आहे. कधी पण ना चणा डाळ आपल्याला भाजीत घालायची असेल तर एक अर्ध्या तासासाठी तरी गरम पाण्यात भिजवली ना का डाळ पटकन शिजते. आता ह्याच्यावर आपण थोडंसं खोबरं घालूया. 2 चमचे एवढं खवलेलं ओलं खोबरं मी ॲड केलं आहे. नंतर एक छोट्या साईजचा टोमॅटो घेतला आहे, तो ॲड करूया. व्यवस्थित भाजी मिक्स करून घेते. जेवढी ही भाजी दिसायला सुंदर आहे ना, टेस्टला पण खूपच छान लागते. अगदी हळदी आणि मिरचीवरची भाजी असली तरी पण. मिक्स करून झालं का आपण ह्याला एक 2 ते 3 मिनिटासाठी वाफ घेणार आहोत. लक्षात ठेवा, टोमॅटो पण ना खूप शिजवायचे नाही, थोडेसे म्हणजे अर्धवट राहतील असे शिजवून घ्यायचे आहेत. एक 2 मिनिटं झालेत, आपण टोमॅटो आणि खोबरं ॲड केलं होतं. झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता वाफेवरच किती सुंदर अशी आपली हळदी आणि मिरचीवरची दुधीची भाजी तयार झाली आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि ही भाजी आपण आता बाजूला ठेवूया. आता तवा मशरूम बनवायला सुरुवात करणार आहे. मशरूम तवा बनवण्यासाठी आपण हे एक पॅकेट मशरूमचं घेतलं आहे. कोइन्सिडेंटली मला हे मोठे बटन मशरूम मिळाले, त्यामुळे आता ह्याचे ना मी व्यवस्थित पीसेस करून घेते आणि मग मशरूम तवा बनवायला सुरुवात करूया. मशरूम तवा बनवण्यासाठी गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. आता एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो आपण ह्या तेलात ॲड करूया. कांदा तेलावर परतून घ्यायचा आहे.
आता ह्यामध्ये आपण चमचाभर आलं लसूण पेस्ट ॲड करणार आहोत. आलं लसूण पेस्ट देखील कांद्यासोबतच व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो करते आणि ह्याच्यावर झाकण ठेवून हा कांदा शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, कांदा पण छान शिजला गेलाय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करणार आहोत, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा जिरा पूड, एक मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे ती देखील ॲड करूया. आता व्यवस्थित हे मसाले आपल्याला कांद्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. मसाले कांद्यामध्ये एकजीव करून घेतले की एक छोट्या साईजचा टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, तो ॲड करूया. टोमॅटो देखील व्यवस्थित ह्याच्यात आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 2 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता वाफेवरच टोमॅटो छान शिजला गेलाय. आता व्यवस्थित ह्याला आपण मिक्स करून घ्यायचंय आणि थोडासा ना स्मॅश करायचं आहे. स्मॅश करून झाला का हे बघा, मशरूमचे ना हे असे पीसेस करून घेतलेत, खूप लहान नाही करायचे कारण का सर्वांनाच माहिती आहे मशरूम शिजल्यावर अगदी बारीकसा होतो म्हणून. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मशरूम ह्या भाजीमध्ये म्हणजे ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले आहेत. आता झाकण ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर एक 4 ते 5 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. अगदी 2च मिनिटं झालेत, आपण जरा झाकण काढून परतून घेऊया भाजी. तुम्ही बघू शकता 2 मिनिटातच झाकण दिल्यामुळे मशरूमला कसं पाणी सुटलं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी ॲड करायची काहीच गरज नाही. म्हणून मशरूमच्या भाजीमध्ये ना जास्त करून पाणी ॲड करायचंच नाही. व्यवस्थित मी मिक्स करून घेते.
भाजी व्यवस्थित मिक्स करून झालं ना का ह्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून एवढं फेटलेलं दही ॲड करणार आहोत. दही ॲड केल्यानंतर 5 ते 6 काजू मिक्सरला फक्त फिरवून घेतलेले ते देखील ॲड करूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते आणि दही व्यवस्थित ह्या भाजीमध्ये एकजीव करून घेऊया. दही ॲड केल्यानंतर आपण 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर व्यवस्थित ह्याला कंटिन्यू असं परतून घेतलं आहे, म्हणजे दही आपली थोडी पण फाटली जाणार नाही. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर वाफ काढून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली रेस्टॉरंट स्टाईल मशरूम तवा मसाला रेडी झाला आहे. आता गॅसची फ्लेम हाय करूया. थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि हे बघा छानशी आपली मशरूम तवा मसाला रेडी आहे. तयार झालेला हा मशरूम तवा मसाला आता आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. हा मशरूम तवा मसाला तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नान किंवा पुरीसोबत देखील खाऊ शकता. मशरूम तवा मसाला तर आपला रेडी झाला आहे. आता ही मसूरची डाळ आहे ना ती बनवून घेणार आहोत. सर्व भाज्या, दोन्ही भाज्या आपल्या होईपर्यंत ही डाळ मी गरम पाण्यात भिजत ठेवलेली आहे. आता ही शिजत घालणार आहे. मसूरची डाळ बनवण्यासाठी आपण गॅसवर पातेलं ठेवलं आहे. 1 ते 1.5 टेबल स्पूनच आपण तेल घेणार आहोत, कारण का डाळीला काय जास्त तेलाची गरज नाही. आता आपण थोडंसं हिंग घालूया फोडणीला. नंतर ही कढीपत्त्याची पानं ॲड करते. 1 चमचा आलं लसूण क्रश आहे. क्रशच्या ऐवजी तुम्ही आलं आणि लसूण बारीक चेचून घातलं तरी चालेल. अगदी छोटासाच कांदा घेतला आहे मी हा. कांदा तेलावर थोडासा परतून घेऊया. हे बघा कांदा पण छान मऊ झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही स्वच्छ धुतलेली मसूरची डाळ ॲड करूया. आपल्या गरजेप्रमाणे आपण ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत. आणखीन अर्धा पेला एवढं मी पाणी ॲड केलं आहे. डाळ थोडी मिक्स करून घेते आणि उकळी काढून घेऊया हाय फ्लेमवर ह्याला.
तुम्ही बघू शकता डाळीला छान उकळी आली आहे आणि उकळी आली ना का डाळीला हा असा फेस येतो. हा फेस आला का हा फेस आहे ना काढून घ्यायचा आहे. जरी तुम्ही कुकरला ही डाळ शिजवून घेणार असाल ना फोडणी न देता, तरी पण पहिला ना अशी पातेल्यातच थोडी उकळून घ्यायची, म्हणजे हा फेस येतो तो फेस आपल्याला इझिली काढता येईल. जवळपास हा फेस मी काढला आहे. आणखीन जर थोडा फेस आला तर तो काढून घेते आणि डाळ व्यवस्थित शिजवून घेते. तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनिटातच डाळ छान मऊसूद अशी शिजली गेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक करून उरलेले इन्ग्रेडियंट्स ॲड करूया. सर्वात आधी लाल मिरची पावडर, ही तिखट मिरची पावडर आहे, पाव चमचा घेतली आहे. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे. अशीच पूड करून कधीही ह्या लाल डाळमध्ये किंवा मसूरच्या डाळमध्ये ॲड करायची. चवीप्रमाणे मीठ, नंतर एक हिरवी मिरची आणि अगदी छोटासाच टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. खवलेलं ओलं खोबरं 2 चमचे. गॅसची फ्लेम हाय करते आणि आता ह्याच्यामध्ये ना गरम पाणीच ॲड करायचं आहे, कारण का ही डाळ आपण शिजवून घेतली आहे त्यामुळे उकळतच पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर 2 ही कोकमाची टापं घालूया, कारण का सुरुवातीलाच सांगितलेलं मी आंबट तिखट अशी आपण आज ही मसूरची डाळ बनवणार आहोत. 4 ते 5 मिनिटांसाठी टोमॅटो मौसूद शिजेपर्यंत आपण ह्याला छान उकळी काढून घेऊया. आता एक 4 ते 5 मिनिटांसाठी ह्याला छान आपण एकजीव होईपर्यंत शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिटं झाले, हे बघा अगदी व्यवस्थित आपली ही मसूरची लाल डाळ तयार झाली आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. सुंदर अशी आंबट तिखट मसूरची डाळ रेडी आहे. 2 भाज्या आणि आपली मसूरची डाळ तर रेडी आहे. आता आपण ही कारली फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी ही कारली अशी लांबडी लांबडी चिरून घेते. तुम्ही बघू शकता कारल्याचे असे लांबडे लांबडे पीसेस मी करून घेतले आहेत. आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. 1 टेबलस्पून एवढा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा लिंब ह्याच्यावर आपण पिळून घेऊया.
अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आता व्यवस्थित ही कारली आहेत ना मॅरिनेट करून घ्यायची आहेत आपल्याला. ही बघा, सर्व कारली आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतली आहे. थोडं पाणी पण सुटलं ह्याला, कारण का लिंब आणि मीठ घातलेलं. आता ही ना आपण एक स्टीलची चाळण घेतली आणि खाली मी एक प्लेट ठेवली आहे. ही कारली आहेत ना आपण ह्याच्यात काढून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा वाटी तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत. तांदळाचं पीठ ना व्यवस्थित ह्याला लावून घ्यायचं. मुद्दामच मी चाळण घेतली आहे, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पीठ असेल ना ते चाळणीत ना खाली जाईल. हे बघा, सर्व कारल्यांना तांदळाच्या पिठाने व्यवस्थित कोट केलंय आणि एक्स्ट्राचं जे पीठ होतं ते ह्या प्लेटमध्ये पडलंय. आता लगेचच ही आपण तव्यात तळायला घालूया. कारली तळण्यासाठी आपण गॅसवर हा तवा ठेवला आहे. 3 टेबलस्पून एवढं आपण तेल पसरून घेऊया. तेल पण छान आपलं गरम झालं आहे. आता ही कारली आपण तेलावर सोडूया. व्यवस्थित अशी ना पसरून सोडायची. 2 मिनिटं फक्त आपण हाय फ्लेमवर ह्याला असंच ठेवायचं आहे. 2 मिनिटं झाली आहेत. आता ही कारली आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी 2 मिनिटातच कशी छान एक बाजू त्याची आपली शिजली गेली आहे. आता सर्व कारली मी अशाच पद्धतीने पलटून घेते. हे बघा, हाय फ्लेमवर तर कारली सर्व आपण परतून घेतली आहेत. आता मीडियम फ्लेमवर ही कारली व्यवस्थित आपण उलत पालत करून एवढ्याच तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी तेवढ्याच तेलात छान कुरकुरीत ही कारली आपली तयार झाली आहे. हे बघा, हाताने तुटतात अशी ही कारली तयार झाली आहेत. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. मँगो शिरा बनवण्यासाठी आपण 1 वाटी जाडा रवा घेतला आहे, म्हणजे नॉर्मल रवा आपला घेतला आहे. 1 वाटी दूध, 1 वाटी साखर किंवा तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही साखर वापरू शकता, 1 वाटी तूप आणि हा हापूस आंबा आहे ह्याचा मी पल्प काढून घेते 1 वाटीभर. तर चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी ही कढई ठेवली आहे. जेवढा रवा तेवढंच आपण हे तूप घेतलं आहे. तूप व्यवस्थित गरम करून घेऊया.
तूप पण छान गरम झालं आहे. आता वाटीभर रवा आपण ह्या तुपामध्ये ॲड करूया. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि एक 10 मिनिटासाठी तरी हा रवा तुपावर छान आपल्याला असा परतून परतून भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, शिरा करताना गॅसची फ्लेम कंटिन्यू आपल्याला लोवरच ठेवायची आहे. 10 मिनिटासाठी रवा आपण अगदी तुपावर व्यवस्थित भाजून घेतला आहे. आता जेवढा रवा होता तेवढंच दूध घेतलं आहे, त्याच्यात थोडं केसर घातले. थोडं थोडं करून हे दूध ॲड करूया. केसरचे सर्व दाणे व्यवस्थित ॲड करूया. लो फ्लेमवर हे दूध आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये. हे बघा, दूध पूर्णपणे आपलं एकजीव झालं आहे रव्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये 1.5 कप एवढं पाणी घेतलं आहे, म्हणजे जेवढा रवा होता ना त्याच्या 1.5 पटीने पाणी घेतलं आहे उकळवून. पुन्हा पाणी देखील व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करून झालं का झाकण ठेवूया आपण ह्याच्यावर एक 2 मिनिटासाठी. 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता, हे बघा पाणी पण पूर्ण रव्यामध्ये एकजीव झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तो आंब्याचा पल्प ॲड करूया. 1 वाटी एवढा हा पल्प आपण मिक्सरला बारीक करून घेतला आहे. पल्प सोबतच साखर पण ॲड करणार आहोत. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. पल्प आणि साखर रव्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. छान आंब्याची टेस्ट यावी म्हणून मी हे ना छोटे छोटे असे पीसेस करून घेतले आहेत आंब्याचे, ते देखील ॲड केले आहेत. चमचाभर आपण वेलची पूड ॲड करणार आहोत, अगदी छोटाच चमचा घेतला आहे. नंतर आपल्या आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून छान साखर पण मेल्ट होईपर्यंत आपण हा शिरा अगदी लो फ्लेमवर वाफवून घेऊया एक 8 ते 10 मिनिटासाठी तरी. जवळपास 8 ते 10 मिनिटं झालेत, आपण साखर वगैरे एकजीव होण्याकरता ठेवलेलं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं तूप सुटलं आपल्या ह्या मँगो शिऱ्याला. आता ह्याच्यावर थोडासे ना पिस्त्याचे काप आपण वरना स्प्रिंकल करूया. सुंदर असा आपला हा मँगो शिरा तयार झाला आहे. आता हा शिरा थोडासा मिक्स करून घेते. हे बघा, 1.5 वाटी पाणी घातल्यामुळे अगदी मऊसूत असा हा आपला शिरा तयार झाला आहे. तयार झालेला शिरा आता आपण सर्विंग बोलमध्ये काढून घेणार आहोत आणि एक एक करून सर्व डिशेस आपल्या तयार झाल्याच आहे. लगेचच आपण ताट वाढायला घेऊया.
तुम्ही बघू शकता, एक एक करून थालीसाठी आपल्या सर्व डिशेस तयार झाल्या आहेत. कुरकुरीत कारली, मँगो शिरा, चणा दुधीची हळदी मिरचीवरची भाजी, लाल मसूरची डाळ आणि तवा मशरूम मसाला. आता सर्व डिशेस तयार झाले आहेत, लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. एक एक करून सर्व डिशेस तर आपल्या तयार झाल्या आहेत. आता सर्वात आधी आपण ह्या मसूरच्या लाल डाळीचं वरण सर्व करून घेऊया. तुम्ही बघितलं असेल, आंबट तिखट असं अगदी वेगळ्या पद्धतीचं हे लाल डाळ आपण बनवली आहे आणि अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स आहेत. ही डाळ उन्हाळ्यात खायला खूप सुंदर लागते. फक्त भाजीसोबतच नाही तर जरी तुम्ही ही डाळ बनवलीत आणि मच्छी फ्राय केली तरी पण खूप सुरेख लागते ही डाळ खाण्यासाठी. नंतर आपण ह्याच्यामध्ये चणा दुधीची भाजी सर्व करणार आहोत. तुम्ही बघितली असेल, हळदी मिरचीवरची तयार केलेली भाजी जेवढी दिसायला सुंदर आहे ना, टेस्टला पण तेवढीच छान लागते. एक थेंबही पाणी न घालता झटपट अशी ही चणा दुधीची भाजी आपण बनवली आहे. नंतर मशरूम तवा मसाला सर्वांच्याच आवडीचा. आपण रेस्टॉरंटमध्ये गेलो का नेहमीच पनीर मागवत नाही, कधी कधी चेंज म्हणून मशरूम तवा मसाल्याची देखील ऑर्डर करत असतो. पण जर मी बनवलेल्या पद्धतीने जर तुम्ही ही मशरूमची भाजी घरी तयार केलीत तर same to same restaurant style ही आपली मशरूमची भाजी तुम्हाला लागेल. त्यामुळे तुम्ही पण नक्की एकदा तरी ही भाजी घरी ट्राय करा. गोडामध्ये हा आंब्याचा शिरा, आता आंब्याचा सीझन चालू आहे त्यामुळे हा आंब्याचा शिरा मी बनवला आहे. तुम्हाला जर आवडला तर नक्की तुम्ही एकदा तरी हा शिरा घरी ट्राय करा. तुम्हाला जर मी बनवलेली ही अगदी वेगळ्या पद्धतीची व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण ह्या उन्हाळ्यामध्ये एकदा तरी माझ्या पद्धतीने ही व्हेज थाली ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.